भगूर शहर भारतीय जनता पक्षाच्या वतीने सीएम चषक कुस्ती स्पर्धेला स्वातंत्र्य सैनिक नरसिंगराव बलकवडे व्यायामशाळेत प्रारंभ झाला. या स्पर्धेत मुलींचे वजन गट 50 ते 76 आणि मुलांच्या 57 ते 120 वजन गटात ह्या कुस्त्या घेण्यात आल्या. या कुस्ती स्पर्धेचे उद्घाटन नाशिक ग्रामीण तालुका अध्यक्ष तानाजी करंजकर यांच्या हस्ते बजरंग बलीच्या मूर्तीला पुष्पहार घालून करण्यात आले. कुस्ती स्पर्धेचे प्रशिक्षक ज्ञानेश्वर शिंदे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले. भाजपाचे जिल्हा सरचिटणीस व कॅन्टोन्मेंट बोर्डाचे नगरसेवक सचिन ठाकरे यांच्या हस्ते व भाजपाचे नाशिक ग्रामीण तालुका अध्यक्ष तानाजी करंजकर यांच्या हस्ते मुला मुलींच्या माजी शहराध्यक्ष व शिक्षण मंडळ भगूरचे कार्यवाहक कैलास गायकवाड, कॅन्टोन्मेंट बोर्डाचे नगरसेवक व भाजपाचे जिल्हा सरचिटणीस सचिन ठाकरे आणि ग्रामीण तालुका अध्यक्ष तानाजी करंजकर यांनी मनोगत व्यक्त केले.
आज या ठिकाणी सीएम चषक या स्पर्धेअंतर्गत कुस्ती स्पर्धांचं या ठिकाणी भगूर शहरामध्ये भव्य उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे. सर्व कार्यकर्ते उत्साहाने या स्पर्धा पार पाडण्यासाठी म्हणून मेहनत घेत आहेत. तालुक्याचे अध्यक्ष तानाजी आबा करंजकर यांचं बहुमोल मार्गदर्शन या निमित्तानं मिळतं आहे. तालुक्याचे सरचिटणीस या ठिकाणी आमचे शरदराव कासार हेही उपस्थित आहे आणि आमचे पवार साहेब आर्मीचे या ठिकाणी जातीनं लक्ष घालत आहेत या कुस्ती स्पर्धेमध्ये आणि अशा पद्धतीने या ठिकाणी या स्पर्धेला आता प्रारंभ होईल आणि निश्चितपणे या स्पर्धांमध्ये सर्व पैलवान हे उत्साहाने सहभाग घेऊन स्पर्धा अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडतील अशी मला खात्री आहे.
आमचे तालुक्याचे अध्यक्ष तानाजी आबा असतील, आमचे मार्गदर्शक या भगूर नगरीचे कैलासराव गायकवाड असतील, विलासजी कुलकर्णी असतील, सर्व ज्येष्ठ शेटे परिवार असतील, हे सर्व आमचे शहराध्यक्ष प्रसादजी आडके, अरविंद डांगे, शरद कासार, रमेशदादा शेटे, हे सर्व हसे कापशे, हे सर्वजण या स्पर्धा पवार साहेब असतील, दिनकररावजी यशस्वी करण्याकरता आटोकाट प्रयत्न घेत आहे. आणि जे मूळ उद्दिष्ट होतं आदरणीय मुख्यमंत्र्यांचं का विकास कामं योजना याच्या पलीकडे जाऊन कुठंतरी ही तरुणाई या खेळांकडे आकृष्ट झाली पाहिजे, या खेळांच्या माध्यमातून शरीरयष्टी जपली गेली पाहिजे, या खेळांच्या माध्यमातून हे कुठंतरी आपले करिअर घडवण्याचा मार्गसुद्धा याच्यातून सापडला गेला पाहिजे. आणि ग्रामीण भागातल्या मुलांना विशेष करून संधी मिळत नाही जिल्हा पातळीवर, राज्य पातळीवर येण्याची, हे एक योग्य माध्यम ठरेल अशी मला खात्री आहे.
तर ज्या आज कुस्तीचं आम्ही इथं उद्घाटन करीत आहोत, त्या उद्घाटन समारंभाप्रसंगी जिथे आमच्या जिल्ह्याचे सरचिटणीस सचिन भाऊ ठाकरे, त्याचप्रमाणे दिनकरराव पवार, भगूर नगर परिषदेचे माजी उपाध्यक्ष बापू शेटे, अनाजी कापसे, माजी नगरसेवक सुनील जाधव, कैलास गायकवाड सर, शहराचे शहराध्यक्ष आडके, त्याचप्रमाणे तालुक्याचे उपाध्यक्ष आमचे दादा शेटे हे सर्व उपस्थित आहे. आलेल्या सर्व पैलवानांचे आणि क्रीडाप्रेमींचे मी स्वागत करतो आणि उद्घाटन झालं असं हे डिक्लेअर करतो.
याप्रसंगी भाजपा तालुका सरचिटणीस शरद कासार, ज्येष्ठ कार्यकर्ते विलास कुलकर्णी, मधुकर कापसे, अनाजी कापसे, अंबादास अडके, भगूरचे माजी नगराध्यक्ष शांताराम शेटे, तालुका उपाध्यक्ष रमेश शेटे, युवा मोर्चाचे शहराध्यक्ष प्रसाद अडके, शहर उपाध्यक्ष निलेश हसे, ज्येष्ठ कार्यकर्ते सुनील जाधव, प्रताप गायकवाड, डॉक्टर मृत्युंजय कापसे, युसुफ शेख, दिलीप कातकाडे, प्रमोद शेटे, मयूर शेटे, निलेश हेबाडे, नूतन विद्या मंदिराचे पर्यवेक्षक बाळासाहेब केदारे, शेतकरी आघाडीचे तालुका अध्यक्ष सुनील गायधनी, माजी सैनिकांचे जिल्हा अध्यक्ष दिनकर पवार उपस्थित होते. या कुस्ती स्पर्धेतील अंतिम सामन्यात प्रथम आणि द्वितीय क्रमांकाने विजयी स्पर्धक मुला-मुलींना नाशिक महापालिकेचे नगरसेवक शरद मोरे, नगरसेविका सरोज अहिरे यांच्या हस्ते प्रशस्तीपत्रक, मेडल देऊन गौरविण्यात आले. यावेळी भगूर शहर भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी भारत चव्हाण, भगूर.